हाय, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. चला, नेहमीसारखं सकाळची काय म्हणतात ना गडबड सुरू आहे, तरी पण म्हटलं आज सकाळी सकाळी बोलावं तुमच्याशी, तर मध्येच कधीतरी असं होत नाही बोलणं. तर माझं चिमण्यांना दाणे घालून झालेले आहेत, त्याच्यानंतर झाडांना पाणी घालून झालेलं आहे आणि आता डब्याची तयारी करायची. तर आज कसली भाजी बनवली माहिती आहे का? काय वेगळं विचित्रच.
तर मी आज डब्यासाठी बनवली दुधीची भाजी. आता तुम्ही म्हणाल याच्यात काय वेगळं आहे, भाजी दुधीची आम्ही पण बनवतोच की.
त्या भाजीची गंमत काय झाली माहिती आहे का, कशी बनवली? तर मी चणे शेंगदाणे भिजत घालते ना संध्याकाळी मिस्टरांना खायला, किंवा मी पण कधीतरी खाते इव्हिनिंग स्नॅक्स असंच, कारण ते चिवडा वेफर वगैरे असं काही खात नाही. मग त्या दिवशी मी थोडेसे ते उकडून ठेवते, तर ते खाल्लेच गेले नाहीत, मग ते राहिले. मग दुसऱ्या दिवशी मी दुधीची भाजी करताना त्याच्यात ते चणे शेंगदाणे टाकून दिले आणि मग संध्याकाळी आल्या म्हणतात भाजी छान झाली होती. म्हटलं काय जुगाड झाला होता, उरलेले शेंगदाणे त्या दुधीमध्ये टाकले टाकून. म्हणले आज परत तीच भाजी कर. चला म्हटलं आता तीच भाजी करावं, म्हणजे कोणाला कधी काय आवडेल काय सांगता येत नाही. हा जुगाड, नवीनच रेसिपी तयार झाली. <laughs> सांगते विचित्रच आहे.
सगळं झाल्यानंतर देवपूजा केली. आता श्रावण सुरू झालं आहे आणि हा महिना म्हणजे खूप पवित्र, खूप व्रतवैकल्यांचा, आणि खरंच घरात खूप छान वातावरण असतं आणि निसर्गात पण असतं आणि घरात पण असतं. आणि बाप्पाला जास्वंदीचं फूल मिळालं बाई, गणपतीत पण अशीच मिळू दे म्हणजे झालं. आणि उंबरठ्याची पण छान पूजा झाली, त्या पावलांची पूजा झाली, बाबांना आरती लावली, मन कसं अगदी प्रसन्न झालं.
कुठे जायचंय तुला? खाल्लीस का चपाती ठेवलेली तुला तिकडच्या बाल्कनीत? चल, कशी लटकली आहे बघा. आता रस्ता शोधते आतमध्ये यायचा. आहे ना तिकडून जागा तुला, चल ये. पळू नकोस, पळू नकोस.
बघा ही चट्टूशी खारुताई आली आणि कशी मुटू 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 खातीये. <laughs> किती गोड आहे ना. मी आपली रोज बोलत असते ती आली की काही ना काहीतरी, चल ये जा, आपण बोलत राहायचं, कळो नाही तर न कळो, हळूहळू त्यांना कळतं. मग आपल्याला वाटतं प्राण्यांना कळत नाही. कशी भक्ती आहे बघा नुसती, खाते खाते आणि जाते पळून, सारख्या घरभर त्या गॅलरीत फिरत असते नुसती.
हे बघ, ॲमेझॉनवरून ड्रेस आणून किती दिवस झाले, पण मला ते घालायलाच मिळाले नव्हते. कारण काय माहिती आहे, आणले की ना मला थोडे अल्टर करावे लागतात, कारण माझी हाईट कमी असल्यामुळे मला ते थोडे लाँग होतात, मग ते मला खालून अल्टर करावे लागतात. बाकीचं फिटिंग बरोबर असतं. तर ते दिले होते बरेच दिवस आणि माझं असं दिले की आणायलाच मिळत नाही. तर ते आता आणले, तर ते आता दाखवते तुम्हाला. चला फॅशन शो सुरू करूया.
तर आणि म्हणते मग यातलाच आज घालून जायचं. आणलं की कसं असतं, आपल्याला लगेच घालायचे असतात. तर बघते आणि दाखवते घालून. हा बघा, पर्पल कलरचा अनारकली, कॉटन ब्लेंडच आहे, पण छान वाटतं. मी काय तयारी नाही केली, अशीच आपली तुम्हाला पटपट ड्रेस घालून दाखवते. कानात वगैरे काही नाही घातले, कारण सकाळची गडबड आहे. पण म्हटलं चला, नाहीतर राहून जातं दाखवायचं. 729 रुपयाला मिळाला मला तेव्हा. आता मी बघितलं तर अजून त्याची किंमत कमी झाली. तर आवडला मला, छान आहे. हा पूर्ण कॉटन आहे, प्युअर कॉटन. त्याच्यामुळे मी तो अल्टर नाही केला. म्हटलं धुतल्यानंतर जर समजा काही श्रिंक झालाच तर फक्त मी पॅन्ट शॉर्ट केली आणि कुर्ता तसाच ठेवला आहे, कारण आता मला तो बऱ्यापैकी बसतो आहे, थोडासा लूज होतो आहे. या ड्रेसची सर्व लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, तर तुम्ही बघू शकता ती, तुम्हाला जर घ्यायचं असेल तर, अदरवाईज ओके. तर मला तर आवडला, कम्फर्टेबल वाटतं आहे, थोडासा लूज आहे पण बघू नंतर. हा जो ड्रेस आहे ना, ह्याच्यात जो प्रिंट आहे ना, त्याचीच बॉर्डर त्या दुपट्ट्याला दिली आहे, त्याच्यामुळे छान वाटतं आहे. गळा व्ही आहे आणि मुळात ना त्या पॅन्टला पण खिसा आहे. मला खिसा असला की खूप बरं वाटतं, का कोणास ठाऊक. आणि खूप छान हलका फुलका आहे, फक्त 659 रुपयाला आहे. आणि कपडा पण एकदम स्मूथ आहे, म्हणजे पावसामध्ये पण वापरायला छान आहे, भिजला तरी पटकन सुकेल. तर चाललं आहे आपला रॅम्प वॉक बिना तयारीचा, असाच मी करते. तर मी दाखवले तुम्हाला हे 3 ड्रेस, मला तर तिन्ही आवडले म्हणून तर मी घेतले, घालायला बरे वाटतात. तुम्हाला नक्की कोणता आवडला ते कमेंट करून सांगा बरं का. चला आता मी हाच ड्रेस घालून जायचा विचार करते. आता घातलाच आहे ना, आता काय चेंज करत नाही. आता फक्त तयारी करते, कानात घालते आणि निघते. कारण कसं आहे, हा सुकेल भिजला वगैरे पाऊस वगैरे आला तरीसुद्धा.
हाँ, अच्छे है।
कैसे? अरे मोटी हो के आ गई एकदम मम्मी के गाँव जाके, अभी पतली होने वाली है. शर्मिला फायनली आली है बाबा, आनंद.
घर घर में बैठ बैठ के खाना खाते हैं ना, इसके लिए मोटी हो गई।
हाँ, 1.5 महीना रह के आई. सब लोग पूछ रहे थे शर्मिला किधर गई, शर्मिला किधर गई. फाइनली शर्मिला आली है किचनचा ताबा घ्यायला.
शर्मिला गायब हो गई।
चलो चाय रखी है तुम्हारे लिए.
हाँ, चलो चलो।
आता मुझे तो बोल के जाएगी ना, शादी है कुछ है तो
हाँ, वही ना, शादी नहीं हुआ।
कर.
अभी जाके देने का। मेरा जेठ का लड़का का शादी हुआ है, शादी में एंजॉय किया हम लोग।
जेठ के लड़की का शादी था इसलिए गई. हाँ, इसलिए किसी को लगा रहेगा तुम्हारे बेटे का शादी है इसलिए इतना दिन तक गई है करके.
हाँ, घर पे है ना शादी। मेरा जेठ का लड़का का हुआ ना।
मैं बोला ऐसा नहीं, वो मुझे तो बोलेगी ना शादी है करके. हाँ
हाँ, मेरा बेटा का जब शादी होगा सबको बोल के जाओगे ना, इधर से गिफ्ट भेजो, नहीं छोड़ोगी।
<laughs> वही तो है. हाँ फिर क्या. फायनली शर्मिला आल्यामुळे मला आता वेळ मिळाला आहे. मी आता बाहेर निघाले ना, तर संध्याकाळ माझी घरातच जाते. सारखं वाटतं काय माझ्याकडे वेळ राहिला शिल्लक, म्हणजे
रिकामाच आहे, बसली आपली इकडे तिकडे करत. तर हे म्हणतात काय नाही आज शर्मिला आली ना म्हणून. किचनमध्ये कसं तिने आता बरंचसं आवरलं ना, नाही तर रोज कसं मला ते सगळं करायचं असतं, स्वयंपाक पण करायचं आणि आवरावरी पण करायची असते ना. मग आज ती येऊन गेली, त्याच्यामुळे मी थोडी हलकी हलकी झाली. आणि मग आज तू खुश आहेस म्हणजे चेहरा तुझा. <laughs> चला, त्याच्यामुळे आता मला दुसऱ्या कामांना वेळ मिळणार आहे. माझ्या सगळ्यांना काय होतं, व्हिडिओ एडिट करायला पण मिळत नाही, मग रात्रीचं थोडंसं जागरण करावं लागतं आणि मी काय रोज टाकतच नाही. तर एकदम भारी बघा बसली आहे निवांत आता. तर किती खुशी असते ना आपल्याला, कारण ती आहे म्हणून तर सगळं करू शकते ना. जॉब म्हणा किंवा हे यूट्यूब म्हणा आणि घर, एवढं सगळं कुठलीही स्त्री हँडल नाही करू शकत ना. किती पण काय म्हणतात ना, मल्टीटास्किंग व्हायचा प्रयत्न केला तर मग आपलीच वाट लागते. सो फायनली ती आली, त्यामुळे आता मस्त वाटते मला. आता छान काहीतरी बघते, एखादा मूवी आज किंवा एखादी माझी एक वेबसिरीज पण बघायची चालू आहे, ती पण बघते. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. बाय बाय, भेटूया पुन्हा असेच गप्पा मारायला.